नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा प्रकारची बाही जी आहे ती कशा पद्धतीने कटिंग करायची स्टेप बाय स्टेप मापे लावून. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि ही आहे आपली मेघा बाही, तर बघू शकता. आणि ही बाहीची उंची फक्त आपल्याला 2 इंच किंवा 3 आणि किंवा 3.5, तर जास्तीत जास्त 4 इंचापर्यंत ही बाहीची उंची आपण घेऊ शकतो. तर त्याच्यावर तर याची उंची आपण घेऊ शकत नाही, कारण ही मेघा बाही आहे आणि ही दंडामध्ये लूज असते. तर अशा पद्धतीची बाही कशा प्रकारे कटिंग करायची, प्रॉपर परफेक्ट अशी मापे टाकून कशा प्रकारे कट करायची, अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा स्टेप बाय स्टेप अगदी व्यवस्थित कळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आता आपण पेपरवर बघणार आहोत आणि त्याच्यानंतर कापडवर बघणार आहोत. तर सर्वात पहिले जो पेपर आहे तो अशा प्रकारे आपल्याला एक पेपर घ्यायचा आणि त्यानंतर हा जो पेपरची उंची आहे म्हणजे रुंदीला आणि उंचीला सेम घ्यायची. म्हणजे जसे आपण उंचीला जर 15 इंच घेतला आहे तर मी इथे 15 इंच घेतलेला आहे, तर रुंदीला सुद्धा आपल्याला तेवढंच घ्यावं लागेल 15 इंच. तर बघू शकता इथे की जेणेकरून आपल्याला जी मापे आपण टाकणार आहोत तर ती क्रॉसमध्ये टाकावं लागतं, तर ती मापे आहे ती पूर्ण मावली पाहिजे, म्हणजे ह्या पेपरवर व्यवस्थित आली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला पेपर जो आहे तो लांबीला आणि रुंदीला तो 15-15 इंच मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे याची आपल्याला घडी करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मधातून आपल्याला अशा प्रकारे घडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आणखी एक आपल्याला याला फोल्ड करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कापडचे सुद्धा सेम अशाच प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायची असते. तर ज्याप्रमाणे आपण पेपरची केलेली आहे त्याचप्रमाणे, तर तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आता आपल्याला इथे जी आपली पेपरची बंद साईड आहे त्या भागाला आपल्याला बाहीची उंची लावून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने दंडघेराच्या निम्मे. तर सर्वात पहिले आता आपण बाहीची जी उंची आहे ती लावून घेणार आहोत. तर मी इथे लावलेली आहे 3.5 इंच किंवा जास्तीत जास्त 4 इंच, म्हणजे आपल्याला खालून याला मार्जिन अजिबात घ्यायची नाही आहे. जिथून आपण बाही जोडणार आहोत वरच्या साईडने तिथेच फक्त आपल्याला बाही जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन घ्यायची आहे. तर तेवढीच इथे मी मार्जिन घेतलेली आहे 3.5 इंच, पूर्ण उंची लावून घेतलेली आहे 3.5 इंचाची आणि म्हणजे शिवून आपली बाही ही 3 इंचाची होणार आहे. आणि खालच्या साईडने बघू शकता इथे दंडघेराच्या निम्मे लावलेला आहे. तर दंडघेराचा 10 आहे, त्याच्या निम्मे 5 लावलेला आहे आणि त्यानंतर 2 इंचाची मी इथे स्टिचिंग मार्जिन लावलेली आहे. तुम्ही इथे 2.5 ते 3 इंचाची सुद्धा स्टिचिंग मार्जिन जी आहे ती लावू शकता फक्त दंडघेरामध्ये.
त्यानंतर जेवढी आपल्या बाह्या उंची घेतलेली होती त्याचा आपल्याला निम्मे करायचा आहे. तर टेप अशा प्रकारे फोल्ड करायचा आणि तिथे एक मी पॉईंट दिलेला आहे, तर तो पॉईंट घेऊन आपल्याला सरळ लाईन जी आहे ते इथे ड्रॉ करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर बघू शकता पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्ही व्यवस्थित बघा आणि ऐकासुद्धा, म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षात येणार. त्यानंतर बघू शकता इथे जो आपण दंडघेराच्या निम्मे घेतलेला होता तोच दंडघेराच्या निम्मे आपल्याला ह्या लाईनवर सुद्धा एक मार्क करायचा आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे एक मार्क करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जेवढी ब्लाऊजला लूज घेत असतो तो 1.5 इंच आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन, तर अशा प्रकारे इथं आपल्याला माप लावायचे आहे. तर 1.5 इंचाचे, जसं की आता याची छाती 32 आहे त्याच्यामुळे मी 1.5 इंचाची लुजिंग घेतलेली आहे एक्स्ट्राचं आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन, तर अशा प्रकारे मी 3 इंच घेतलेला आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस 3 इंच झालेला आहे आणि 1.5 इंचाची मार्जिन सोडून आपण टेप जो आहे तो फोल्ड केलेला आहे आणि तिथे सुद्धा एक मार्क केलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे. आणि त्यानंतर जिथून आपण मार्क केलेला आहे तिथून आपल्याला लाईन जी आहे तर वरती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे इथे आपला एक बॉक्स तयार होतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे एक बॉक्स तयार झालेला आहे. तर जी आपली स्टिचिंग मार्जिन आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे आणि स्टिचिंग मार्जिन जिथून आपला दंडघेराच्या निम्मे लावलेला होता 5 इंच, त्याच्या आतमध्ये आपल्याला लावायचं आहे बाहेर 1 इंच. तर बघू शकता इथे आतमध्ये आपल्याला 1 इंचाची ही जी आहे ती आपली लुजिंग सोडायची आहे दंडघेराला. तर याचा बाहीचा जो दंडघेर असतो तो आपला तंतोतंत न ठेवता आपल्याला खालच्या साईडने 1 इंचाची आणखी लूज घ्यायचा आहे, तर तो घेतलेला आहे. आणि त्यानंतर जो आपण बॉक्स केला होता त्याच्यामध्ये एक पॉईंट मी ठेवलेला आहे आणि त्या पॉईंटवरून आपल्याला अशा प्रकारे बाहीचा जो आकार आहे तो द्यायचा आहे. आणि हा मेघा बाही असल्यामुळे याला एकच आकार लागला जातो. जसं आपण नॉर्मल बाहीमध्ये 2 शेप देत असतो, एक आतमधल्या एक उथळ भाग आणि एक खोल भाग, तर ह्या बाहीला आपल्याला 2 भाग न देता एकच जो आकार आहे तो द्यायचा असतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपली जी मेघा बाही आहे ती अगदी सोप्या पद्धतीने कटिंग करून झालेली आहे आणि ही बाही जी आहे ती ब्लाऊजला खूपच छान दिसते आणि फिटिंगला सुद्धा छान बसते. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपली मेघा बाहीची जी आहे ती कटिंग तुम्हाला मी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला कापडावर सुद्धा कशा प्रकारे कटिंग करायची आहे तर ती सुद्धा तुम्हाला समोर दाखवणार आहे. तर बघू शकता फोल्ड उघडल्याच्या नंतर अशा प्रकारची ही बाही दिसते. तर मी तुम्हाला एकच बाही इथे अशा प्रकारे कटिंग करून दाखवलेली आहे आणि कापडावरती आपल्याला 2 बाही कशा प्रकारे कटिंग करायचं हे सुद्धा तुम्हाला समोर स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर बघू शकता इथे जो कापड घेतलेला आहे तो सुद्धा मी इथे 15 इंच उंचीला घेतलेला आहे आणि 15 इंच रुंदीला घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक्स्ट्राचा कापड लागत असतो.
तर ही बाही कटिंग करायसाठी तर कापडला सुद्धा आपल्याला, आणि हा जो कापड आहे मी आधीच दुहेरी घेतलेला आहे, म्हणजे गडीच याची दुहेरी घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यात दोन बाह्या काढायच्या आहे त्यासाठी. तर इथे अशा प्रकारे घडी जी आहे ती कशा प्रकारे घालून घेतली आहे तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर बघू शकता सर्वात पहिले आपण इथे एक चौकोन कापड घेतलेला आहे 15 बाय 15चा, त्यानंतर त्याचा एक घडी केलेली आहे, त्यानंतर ही दुसरी घडी. तर अशा प्रकारे याला आपल्याला घडी लावून घ्यायला लागते. जी आपण नॉर्मल बाही जी कटिंग करतो त्याच्यापेक्षा याची कटिंग थोडी वेगळी आहे, पण खूप जास्त सोपी आहे. तर आता बंद साईडने आपल्याला इथे उंची लावून घ्यायची आहे. जेवढे तुम्हाला उंची पाहिजे, ह्या ब्लाऊज बाहीची उंची फक्त आपल्याला 3.5 इंचापर्यंत ठेवू शकतो, त्याच्यावर तर आपल्याला याची उंची घेऊ शकत नाही. तर इथे मी लावलेली आहे 3.5 इंच आणि अर्धा इंच म्हणजे शिवून आपली बाही जी आहे ती 3 इंचाची होणार आहे. तर बघू शकता इथे 3.5 इंचावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला सरळ लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला मापे लावायची, ज्या पद्धतीने आपण पेपरवर मापे लावलेली आहे त्याच पद्धतीने इथे पूर्ण तीच मापे लावायची आहे. तर दंडघेराच्या निम्मे 5 इंच लावलेला आहे, त्याच्या बाहेर तुम्ही 2 इंचाची 2.5 इंचाची सुद्धा इथे मार्जिन तुम्ही घेऊ शकता, कारण मेघाबाई जी आहे ती दंडामध्ये लूज राहते याच्यासाठी. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा याचा निम्मे करायचा आहे. तर बघू शकता टेप असा सरळ फोल्ड करायचा आणि त्यानंतर फोल्ड केल्याच्यानंतर एक मार्क केलेला आहे आणि त्याचप्रमाणे इथे स्केलच्या साहाय्याने सुद्धा आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा दंडघेराच्या निम्मे 5 इंच लावायचं, त्याच्या बाहेर 3 इंच लावून घ्यायचं. तर ज्याप्रमाणे आपण पेपरची बाही कटिंग केलेली आहे त्याचप्रमाणे इथे आपल्याला बाही ही सुद्धा आपल्याला इथे मापे लावून कटिंग करायची आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा व्यवस्थित कळेल. त्यासाठी मी इथे तुम्हाला डबल डबल सांगत आहे. तर इथे केलेलं आहे मी 1.5 इंच आणि त्यानंतर इथे सुद्धा मी लावलेला आहे 1.5 इंच. त्यानंतर ही जी बाहेर आपली स्टिचिंग मार्जिन आहे ती आपल्याला इथे चॉकच्या साहाय्याने मार्क करून घ्यायची. आता बघू शकता इथे अशा प्रकारे मार्क केलेला आहे आणि जिथून आपण 1.5 इंच म्हणजे 5 लावलेला होता त्याच्या बाहेर आपल्याला लुजिंग 1 इंचाची आणखी इथे एक्स्ट्राची सोडायची आहे आणि ही सुद्धा लाईन आपल्याला इथे अशा प्रमाणे ड्रॉ करून घ्यायची. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचा काढायचा इथे जो आपला आहे स्टिचिंग मार्जिन सोडून जेवढी आपली लाईन आहे त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे आणि टेप अशा प्रकारे फोल्ड केला की आपल्याला याचा मध्य मिळून जातो. आणि इथे आपला बघू शकता एक बॉक्स तयार झालेला आहे आणि ह्या बॉक्समध्ये फक्त आपल्याला एकच लाईन ड्रॉ करायची आहे अशा प्रकारे आणि ह्या लाईनवरून आपल्याला सरळ एक आकार द्यायचा आहे आणि ह्या बाहीला फक्त एकच आकार लागतो, जो खोल आपण नॉर्मल बाहीला देतो तो आपल्याला अजिबात द्यायचा नाही तशा प्रकारे.
तर एकच आकार लागतो. तर ही बाही 2.5 इंचाची 3 इंचाची फक्त आपण घेऊ शकतो. तर 2.5 इंचाची सुद्धा घेतली तरी चालते. ही बाही खूप छान बसते ब्लाऊजवर. तर अशा प्रकारे आपला जो आकार आहे तो इथे ड्रॉ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे कट करणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि जे तुमच्या नातेवाईकामध्ये मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असेल तर त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे असं काही पाहून शिकता येणार. तर जे कोणी शिकणारे असणार त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता इथे मी दोन जी बाही आहे दोन बाह्या कटिंग झालेल्या आहे याच्यामध्ये. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मेघा बाहीची कटिंग तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सावी फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.